तुम्ही फक्त पोस्टमन आहात, बेकार क्रेडिट घ्यायचा नाद करू नका. आता एक नवी खैरात सुरू झाली. ते म्हणाले की विरोधकांना खुपतंय लाडकी बहीण. काय खुपायचं कारण आहे? लाडक्या बहिणींनी 1500 रुपये कचकावून घेतले पाहिजेत, रटावून प्रत्येकीनं पैसे घेतले पाहिजेत. कारण लक्षात असावं राजे हो, जे आम्हाला महिना 1500 रुपये मिळायला लागले ते काही देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागपूरचा बंगला विकून आम्हाला दिलेले नाही, किंवा ते 1500 रुपये शिंदे साहेबांनी तापोळ्याची जमीन विकून आम्हाला दिलेले नाहीत. दोघांनी काही आपल्या खिशात हात घालून आम्हाला पैसे दिले नाहीत. हे पैसे आमच्या कष्टाचे पैसे आहेत. आमच्याच राज्यातल्या नागरिकांनी जो टॅक्स भरला त्या टॅक्सचे पैसे आहेत. तुम्ही फक्त पोस्टमन आहात, बेकार क्रेडिट घ्यायचा नाद करू नका.
नागपुरचा बंगला विकुन लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले नाहीत, असे म्हणत सुषमा अंधारेंनी केली देवेंद्र फडणवीसांवर टीका. चला तर पाहूया काय म्हणाल्या सुषमा अंधारे.
क्रेडिट घेतात, त्याचे बॅनर लावतात. अय दादा हो, तुमच्यापैकी लय जण काही तुम्ही विदर्भातून आला असाल, तुम्ही मराठवाड्यातून आला असाल. विदर्भात आणि मराठवाड्यात अशी असंख्य घरं आहेत की ज्या घरातल्या लोकांनी आपल्या बहिणींची लग्न लावण्यासाठी एकरानं वावर विकली असतील, एकरानं वावर गहाण टाकली असतील आणि आपल्या बहिणीचं लग्न लावून दिलं असेल. लावला तुम्ही कधी बॅनर? लावला तिच्या रुखवताच्या बाजूला बॅनर की मी माझ्या बहिणीच्यासाठी 2 एकर जमीन विकली आणि 20 लाख रुपये खर्च केला, लाडक्या बहिणीला 10 लाख रुपये खर्च केले, बॅनर लावला आपण कधी? आपण बॅनर नाही लावला राजे हो कधी. आपण बहिणीच्या सासर घरी कधी भेटायला गेलो, बहिणीच्या भाच्याच्या हातामध्ये तिच्या जावला न कळता, तिच्या दिराला न कळता, तिच्या नंदेला न कळता, तिच्या सासू सासऱ्याला न कळता, तिच्या नवऱ्याला न कळता आपण असेच तिच्या हातात कधी 4-5 हजार रुपये घातले? आपण बाहेर येऊन बस स्टँडवर बॅनर लावला का राजे? बहिणीला 5000 रुपये दिले, लाडक्या बहिणीला 5000 रुपये हातात घालून आलो, दिला? लावला बॅनर? आपण बॅनर लावला नाही, आपण जाहिरातबाजी केली नाही. का केली नाही? कारण आपल्याला नात्याची मर्यादा कळते, आपल्याला बहिणीच्या नात्याचा मान कळतो, तिची मर्यादा कळते, तिची इज्जत राखली पाहिजे हे आपल्याला कळतं. बहिणीच्या गरिबीची थट्टा आपण कधी उडवली नाही.
पण हे बदमाश लोक, ज्यांना बहिणीचं नातं कळत नाही, मर्यादा कळत नाही, मान कळत नाही, कारण यांच्यातला एक बोल घेवडा, भाऊ म्हणू नका, भाऊ तुला भाऊ नाही म्हणायचं तर मग मी काय खाऊ म्हणायचो?
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.